5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2. 2.
काय?
नाही, थोडंसं सहजच ट्राय करत होतो.
हल्ली तुम्ही बरेच नवीन नवीन वेगवेगळे ट्राय करताय, हां?
हां?
हं?
हे मी तुला सांगणारच होतो. ते फिटनेस करता जॉईन केलाय क्लास. <laughs>
रिया क्लास घेते का? हा?
रिया, हा हो हो रिया.
कशी दिसते हो ती?
बरी आहे.
हं?
हां, ती मॉलमधली नव्हती का, ती सरप्राईजवाली?
हं. हं, हं. <laughs> मला पण अगदी सरप्राईज दिलं तर तुम्ही.
<laughs> हॅलो.
हे हाय, या सॅटर्डेला काय करतोयस?
हाय. नाही, काही खास नाही का?
मग आमच्याबरोबर येशील ऑन रॉक कॅफेला? ॲक्च्युली करणला काही पासेस मिळाले, सो.
Are you serious?
असं आर्ट फिल्ममधल्या कॅरेक्टर आर्टिस्टसारखं का विचारतोयस? म्हणजे नसेल यायचं तर नको येऊस. It's okay, let it be.
अरे सॅटर्डे ना? हा येतो ना, हा येतो येतो. नलूला सुद्धा घेऊन येतो.
हं?
<laughs>
हं? काय?
ऑफिसची पार्टी आहे, तुला सुद्धा बोलवलंय.
नक्की ऑफिसचीच पार्टी आहे ना?
म्हणजे?
नाही म्हणजे ऑफिसच्या पार्टीसाठी तुम्ही इतके कधी एक्साइट झालेलं मी पाहिलं नाहीये ना पूर्वी, म्हणून विचारलो.
आता तुला पण घेऊन येतो म्हणून सांगितलं तरी एवढा अविश्वास?
<laughs> अविश्वास आणि तुमच्यावर. काय ना, बेडूक कितीही फुगला तरी त्याचा बैल होत नाही. <laughs> हं?
तू मला अंडर एस्टिमेट करतेस. हां
हं? अहो, तुम्हाला ना भलत्या वेळी भलत्या गोष्टी सुचतात. कपडे काढा आधी.
हां,
मशीन लावायची आहे ना. आज सिंकमध्ये केवढी भांडी पडलेत माहितीये? आज सुद्धा चंदाने दांडी मारली. मी खरं सांगते, हल्ली ना आपल्याकडे एड्सपेक्षा मेड्सचा प्रॉब्लेम मोठा झालाय. शा.
One for the road again. <laughs>
आणि ओके ना?
Yeah, I am okay, I am okay.
आणि यार तू बिअर घेत जा यार. बिअरचं एक बरं असतं, टँक लोड झाला ना की लगेच खाली करून टाकायचा, की लगेच लोड करायला बरं काय.
आपण प्यायला आलो ना की त्यातला अर्धा वेळ तुझा टॉयलेटमध्येच जातो.
एक्झॅक्टली. आलोच अनलोड करून.
As usual. करण, वो देख, वो तेको नेटवर्क दे रही है.
करण, तुझ्या टॉवरचा सिग्नल स्ट्रॉंग आहे ना? नाही काय ना, आयत्या वेळेला कॉल ड्रॉप व्हायला नको.
अच्छा, हे साल्या 4G आपण डायरेक्ट डाउनलोड, तुझ्यासारखं स्लो बफरिंग नाही.
अच्छा, आला मोठा.
ए आली.
आता नेटवर्कचा सिग्नल बघा.
अच्छा,
that's my boy.
हा
साला ये सुधरेगा नहीं.
यार बिल, यार मी आज वॉलेट नाही आणलंय.
अरे
अरे काही हरकत नाही, मी देतो ना पैसे.
अरे नाही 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 नाही, तू आहेत ना, आम्ही
आमच्याकडे ना.
अरे एक मिनिट, एक मिनिट, आता मी देतो, मग मला तुम्ही नंतर द्या. काय नाही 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 नाही.
नाही
Listen,
let me let let let
अरे राहू दे ना.
ए स्वतःला लय शाणा समजतोस काय? हा
ए हात नाही लगाने का.
मगाचपासून फॉलो करतोय मला.
बाजूला व्हा ना जरा. एक मिनिट, एक मिनिट, अहो जरा थांबा, मी काय म्हणतो, आपण बसून बोलूया ना जरा.
ए अंकल, करिजा आंटी वाट बघते.
ए चुप है, मेरे से बात कर रहा, मेरे से बात कर रहा.
थांब ना जरा, थांब थांब थांब. हे बघा, माझा जरा थोडं ऐकून.
ए अंकल, होय साईडला.
चला चला पटपट चला.
साहेब मला माहित नव्हतं, मी दारू पित होतो साहेब, मला नका मारू.
चल पुढे चल. हो, तुम्ही कुठे चालला?
मी ह्यांच्यातलाच एक आहे.
हो काका, कशाला नाही त्या लफड्यात पडताय?
हे बघा, ज्यांनी राडा केला ना ती मुलं पळून गेले आहेत. तुम्ही चुकीच्या मुलांना पकडलंय.
हो, मी असल्या प्रकारच्या पोरांना ना चांगलं ओळखतो. लॉकअप मध्ये टाकलं ना की कळेल एकेकाला. तुम्ही जा घरी. हे चला रे, हे चल.
अहो इन्स्पेक्टर साहेब, मी काय म्हणतो.
काय काका, तुम्ही इथे पण आला का?
माझं नाव काका नाही आहे, माझं नाव अनिरुद्ध दाते आहे आणि ही चांगल्या घरची मुलं आहेत.
ते कळतच आहे. मला एक सांगा, तुम्ही या मुलांची एवढी तरफदारी कशाला करताय? हा?
अहो मी यांच्याच ग्रुपचा आहे.
हो दाते काका, हे काय लावलंय? एकाच ग्रुपचे एकाच ग्रुपचे. मी काय पोलिसात भरती झालोय ते पतंग उडवायला झालोय असं वाटलं तुम्हाला? चला निघा, आमचं काम करू द्या आम्हाला.
अहो खरंच मी यांच्या ग्रुपचा आहे. मी यांच्या बरोबर विस्की सुद्धा प्यायलोय. हवं तर वास घेऊन बघा.
नको नको.
हे काय हो?
Breath analyser.
Breath analyser बघा.
खराब आहे ते, म्हणूनच इथे ठेवलंय. चला निघा.
एक मिनिट, एक मिनिट. थोरात साहेब, माझं ना तुमच्याकडे एक महत्वाचं काम आहे.
ओ, कमिशनर साहेबांना कशाला फोन लावताय? मी काय म्हणतो, आपण जर हे मॅटर आपापसातच बोलून सॉल्व्ह केलं तर?
मी तर केव्हापासून बोलतोय, तुम्हीच ऐकायला तयार नाही आहात.
सरपोतदार, सोडा या ना.
Thank God, अनिमुळे वाचलो आपण.
आणि सिरियसली thanks. मला वाटलं आम्ही लटकलो.
हो.
आणि पण मला सांग, हे थोरात कोण आहेत?
थोरात माझ्याकरता माझा वकील, पण त्या इन्स्पेक्टर करता त्याचा कमिशनर. <laughs> एकूण काय थोरात आहे.
आणि एक कन्फेस करायचं होतं.
काय?
आम्ही सगळ्यांनी मिळून तुझा बकरा केला होता. साला नो सॉरी म्हणा ना.
खरं तर आम्ही तुला कापायचं ठरवलेलं, पण आमचीच काशी झाली.
हो, म्हणजे मी तुम्हा सगळ्यांना फ्रेंड समजलं आणि तुम्ही माझाच बकरा केलात.
अरे नाही, आणि तसं नाही.
आता मी तुम्हा सर्वांचा हलाल कसा करतो ते बघा.
नाही आणि.